नमस्कार, आरोग्यदायी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. मित्रांनो, आज आपण सफेद मुसळी या औषधी वनस्पतीबद्दल जाणून घेणार आहोत. पावसाळ्यात जंगलात आपोआप उगवणारे या सफेद मुसळीचे कंद औषध कार्यात मोठ्या प्रमाणामध्ये वापरले जातात. क्लोरोफायटम बोरिविलियानम असे शास्त्रीय नाव असणाऱ्या या वनस्पतीला तुमच्या भागात कोणत्या नावाने ओळखतात ते कमेंट करून अवश्य कळवा. सफेद मुसळी अनेक आयुर्वेदिक औषधीमध्ये वापरली जाते, म्हणूनच आजकाल अनेक शेतकरी या सफेद मुसळीची लागवड देखील करतात. सफेद मुसळीमध्ये सेपोनिन आणि सेपोझेनिन नावाचे औषधी तत्व आढळते आणि म्हणूनच ही आयुर्वेदातील एक अत्यंत महत्त्वाची वनस्पती आहे. चला तर पाहूयात या सफेद मुसळीचे औषधी उपयोग. पण यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच व्हिडिओ खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून शेजारील बेलवर क्लिक करा आणि आमच्या असेच आरोग्यवर्धक माहितीने परिपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पहा. मित्रांनो, सफेद मुसळी पौष्टिक आणि त्रिदोषांचा नाश करणारी असते. जाडसर पाणी असणाऱ्या या गवतवर्गीय वनस्पतीच्या मुळ्या औषध म्हणून वापरल्या जातात. सफेद मुसळीच्या मांसल मुळ्या वाळवून त्यांची पावडर बनवून तिचा वापर केला जातो. ज्या पुरुषांची व्यायाम करूनही मनासारखी शरीरयष्टी होत नाही अशा वेळी स्टेरॉइड किंवा प्रोटीनयुक्त पावडर खाण्यापेक्षा सफेद मुसळीची 1 चमचा पावडर 1 ग्लास दुधासोबत दररोज घेतल्याने कोणताही साईड इफेक्ट न होता पिळदार शरीरयष्टी प्राप्त होते आणि विशेष म्हणजे ती दीर्घकाळ तशीच टिकून देखील राहते. अनेक महिलांना युरिनरी ट्रॅकमधील फंगल इन्फेक्शनमुळे अंगावरून सफेद, लाल किंवा पिवळे पाणी जाते आणि सतत दुर्गंधी येते. अशा वेळी हाडे ठिसूळ होतात, थकवा, अशक्तपणा जाणवतो, केस वेगाने गळायला लागतात, तुटायला लागतात, सतत अंगदुखी, डोकेदुखी किंवा अंगात ताप आणि सतत चिडचिडेपणा जाणवतो. अशा समस्यांसाठी सफेद मुसळीची 1 चमचा पावडर 1 ग्लास कोमट दुधासोबत खाल्ल्याने या सर्व समस्या नष्ट होतात. ज्या व्यक्तींना शुगरचा त्रास आहे अशा व्यक्तींना थकवा किंवा कमजोरी जाणवत असते. अशा व्यक्तींनी सफेद मुसळीची पावडर दुधासोबत खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रणात तर राहतेच, याशिवाय थकवा किंवा कमजोरी देखील नष्ट होते. गुडघे दुखत असतील किंवा सांध्यांमधून कटकट असा आवाज येत असेल तर समजून घ्यायचे की तेथील लुब्रिकेंट कमी झाले आहे. अशा वेळी सफेद मुसळीची पावडर सेवन केल्याने सांध्यांमधील वंगण वाढते आणि सांधेदुखी देखील बंद होते. अनेक महिलांच्या गर्भाशय कमकुवत असल्याने फ्रिक्वेंटली डिस्चार्ज होत असतो. अशा महिलांसाठी सफेद मुसळी वरदान आहे. सफेद मुसळीची पावडर दुधासोबत दररोज सकाळ संध्याकाळ खाल्ल्याने गर्भाशयाचे स्नायू मजबूत होतात, शरीरातील कमजोरी नष्ट होते आणि यामुळे राहिलेला गर्भ टिकून राहतो. अनेक पुरुषांना low sperm count, zero mobility, कमजोरी, शीघ्रपतन यांसारख्या समस्या उद्भवतात. अशा पुरुषांनी इतर कोणतेही औषधोपचार घेण्यापेक्षा सफेद मुसळीची 1 चमचा पावडर कोमट दुधासोबत सकाळ संध्याकाळ जेवणानंतर अर्ध्या तासाने सेवन करावे.
गरोदर महिलांनी गरोदरपणात प्रोटीन पावडर खाण्यापेक्षा सफेद मुसळीचे सेवन केले तर ते अत्यंत फायदेशीर ठरते. प्रसूतीनंतर देखील अशक्तपणा कमी करून दूध वाढवण्यासाठी सफेद मुसळीचे दुधासोबत सेवन करावे. अंगावर पित्त उठल्यावर, ज्याला आपण शीतपित्त असे म्हणतो, अशा वेळी देखील सफेद मुसळीचे 1 चमचा पावडर 1 ग्लास दुधासोबत सेवन करावे. 2 ते 3 दिवसातच शीतपित्ताचा त्रास मुळापासून नष्ट होतो. अनेक व्यक्तींचा ॲलर्जीचा त्रास म्हणजे सर्दी, ॲलर्जीची सर्दी खोकल्याचा त्रास या सफेद मुसळीच्या वापराने कमी होतो. याशिवाय यामुळे रोगप्रतिकार शक्ती देखील कमालीची वाढते. माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील शेअर करा. धन्यवाद.